नमस्कार, मी स्वप्नील सूर्यवंशी. झूम ऑन न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता पाहूया दिवसभरातील महत्त्वाच्या बातम्या. 5 दिवसांपूर्वी गणपती बाप्पाचं आगमन झालं. यानंतर चौथ्या दिवशी गौरीचं पण आगमन झालं. गौरी आगमनाला स्त्रिया पारंपरिक वेशभूषा करून झिम्मा फुगडी घालत गौरीच्या आनंदाने स्वागत करतात. यानंतर गौरीला गणपती शेजारी बसून तिची स्थापना सुद्धा करतात. दुसऱ्या दिवशी गौरी गणपतीला नैवेद्य दाखवून झिम्मा फुगडी घालत आणि भजन गाऊन गौरी देवीचं जागर सुद्धा केलं जातं. यावेळी जय भवानी सेवा गणेशोत्सव मंडळ या झोपडपट्टीमध्ये तब्बल 30 वर्षांच्या गणपती बाप्पाची स्थापना केली जाते. यासोबत येथील महिला सुद्धा पारंपरिक वेशभूषा करून गौरीचं आगमन मोठ्या थाटामध्ये साजरं करतात. यावेळी या झोपडपट्टीमध्ये संपूर्ण वातावरण भक्तिमय झालेलं असतं. यासोबतच या महिला यावेळी झिम्मा फुगडी खेळत गौरीचा जागर सुद्धा करतात. यासोबतच त्यातील महिला आणि लहान मुलांनी खडूच्या रंगानं तेथे आकर्षित असा देखावा सुद्धा बनवलेला आहे. सहाव्या दिवशी गणपती बाप्पा आणि गौरीचं या मंडळाकडून पारंपरिक पद्धतीनं विसर्जन सुद्धा केलं जातं.
चांदेरे. आम्ही सर्व मिळून सगळी गणपतीची तयारी करतो आणि मग गणपती आणायला मुलं जातात आणि मग 3 दिवसांनी आम्ही गौरी आणतो आणि मग ती मंदिरमध्ये नेताव, तिची तयारी करून आणताव. नंतर फूल बिल सगळा इथे येऊन साडी बिडी आम्ही तिला नेसवतो, तयारी करतो, सगळं दागिनं पेरतो आणि दुसऱ्या दिवशी आम्ही पूजा करतो.
डेकोरेशन संदर्भात काय सांगाल?
हा, डेकोरेशन सगळी हा, डेकोरेशन आम्ही अगोदर 4 दिवस अगोदर करायला आमची मुलं लागतात.
कोण करतं? कशा पद्धतीने असतं आधीपासून सुरुवात?
आम्ही 21 नंबर आहोत. ती सगळी सगळी 21 नंबरवाली सगळी आमची गणपतीची तयारी करतात आणि मग आम्ही 5 दिवस जागतो गणपतीसाठी बस.
लहान मुलं असतात का डेकोरेशन करण्याला?
रात नाही, मग आमची घरातली मुलं आमची आम्ही सगळी, हा, सगळी महिला नाही, मुलं आमची.
सर्व महिला, मुलं महिला सर्व असतात
आणि मग ती, हा, आमची सगळी मुलं तयारी करतात आणि मग आम्ही गौर गणपती आणतो.
का? आणि मग
माझं नाव शर्मिला महादेव शिर्के.
हा, ताई काय सांगाल तुम्ही बोलता झोपडपट्टीवर खूप जास्त
म्हणजे जेवढे आमचे इथे रहिवासी आहेत झोपडपट्टीमध्ये, तेवढी महिला आमच्या याला साजरा आहे गणपती, गौर गणपतीला. सर्व मिळून म्हणजे आमच्या आता हे 5-6 दिवसाचं गणपती असतात, सर्व सर्व आम्हाला सर्व साजरा आहे आणि सगळ्या मिळून आम्ही सर्व हा उत्सव करतो.
कशा पद्धतीने असतं? हा.
मला नाही माहिती.
अरे बोल त्याच्यामध्ये काय.
ठीक आहे.